नमस्कार शेतकरी मित्रांनो, उद्या 20 जून 2025 वार शुक्रवार. आज राज्यात बहुतांश भागात ढगफुटी सदृश्य पाऊस पाहायला मिळाला, तर काही भागात ढगाळ वातावरणासह भाग बदलत मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस आज रोजी पाहायला मिळाला. तर उद्या राज्यात बहुतांश भागात मोठ्या वादळी वाऱ्यासह मुसळधार ढगफुटी सदृश्य पाऊस होणार, तर काही भागात ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. तर मित्रांनो, जाणून घे उद्या म्हणजेच 20 जून रोजी राज्यात कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये, कोणकोणत्या तालुक्यांमध्ये, गावांमध्ये पाऊस असणार आहे. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही फक्त आपले व्हिडिओ पाहता पण आपल्या महाराष्ट्र कृषी अपडेट या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करत नाही. त्यामुळे मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनल आता सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन प्रेस करा व व्हिडिओला देखील लाईक करा, जेणेकरून आमचा प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. व तुम्हाला तुमच्या गावाचा, जिल्ह्याचा हवामान अंदाज जाणून घ्यायचा असेल तर कमेंटमध्ये तुमच्या जिल्ह्याचे नाव टाईप करा. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी स्क्रीनवर पाहू शकता कोकणातील मुंबई, ठाणे, पालघर, उल्हासनगर, पनवेल, वसई, विरार, विदापूर, गोरेगाव, देवीनगर, दापोली, खेड, चिपळूण तसेच रत्नागिरी, रायगड, मालवण, सावंतवाडी तसेच कोकणातील आसपासच्या परिसरात भाग बदलत मुसळधार स्वरूपाचा पाऊस उद्याच्या दरम्यान म्हणजे 20 रोजी आपल्याला पाहायला मिळेल. तसेच मध्य महाराष्ट्रात पाहिले असता यामध्ये पुणे, बारामती, दौंड, राहू, सासवड, सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, पंढरपूर, कराड, विटा, तुची, जत व इतर आसपासच्या परिसरात आपल्याला भाग बदलत हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल, तर काही भागात जोरदार स्वरूपाचा पाऊस असेल. तसेच मराठवाड्यात छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, लातूर, बीड, धाराशिव, नांदेड, माजलगाव, सिल्लोड, चिखली, विजापूर, अंबड व इतर मराठवाड्याच्या काही भागात जोरदार पाऊस तर काही भागात हलके ते मध्यम स्वरूपाचा पाऊस उद्याच्या दरम्यान झालेला आपल्याला पाहायला मिळेल. तसेच उत्तर महाराष्ट्र खानदेशच्या भागात नाशिक, मालेगाव, जळगाव, चाळीसगाव, मनमाड, वणी, भुसावळ एकंदरीत संपूर्ण खानदेशच्या भागात आपल्याला हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस उद्या झालेला पाहायला मिळेल. मात्र या भागात पावसाचा जोर काहीसा जास्त राहणार नाही. त्याचप्रमाणे विदर्भात पाहिले असता अकोला, अमरावती, नागपूर, यवतमाळ, वाशिम, खामगाव, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, पुसद एकंदरीत विदर्भाच्या काही भागात मुसळधार पाऊस तर काही भागात हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस उद्या झालेला आपल्याला पाहायला मिळेल. मित्रांनो, यामध्ये जिल्ह्याचा उल्लेख झाला म्हणजेच या भागातील आसपासच्या परिसराचा देखील समावेश असणार आहे. तर मित्रांनो, उद्या होणाऱ्या पावसामध्ये वादळी वाऱ्याचे व विजांचे प्रमाण थोडे जास्त राहणार आहे, तर म्हणून सर्व शेतकऱ्यांनी काळजी घ्यावी. तर मित्रांनो, ही होती पावसासंदर्भात छोटीशी अपडेट. तर मित्रांनो, हवामानात अचानक बदल होत असतो, त्यासाठी तुम्ही आपल्या महाराष्ट्र कृषी अपडेट या यूट्यूब चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून हवामानातील अपडेट सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद.